Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
आरोपीला अटक करण्यासाठी सुरगाणा पोलीस स्टेशन येथे वावरपाडा ग्रामस्थांचे साखळी उपोषण. सुरगाणा तालुक्यातील श्री लक्ष्मण नथू चौधरी राहणार वावरपाडा यांच्यावर वैचारिक मतभेदामुळे प्राणघातक हल्ला. वावरपाडा येथील लक्ष्मण नथू चौधरी हे जिल्हा कमिटीची किसान सभेची मीटिंग आटपून संध्याकाळी घरी जात असताना दबा धरून बसलेला आरोपी श्री झामरू दयाराम चौधरी याने दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास साबरदरा रस्त्यावर श्री लक्ष्मण चौधरी हे सुरगाणाकडून घरी येत असताना त्यांच्या अंगावर ट्रॅक्टर घातले व जीवे मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये त्यांचा पाय मोडला गेलाय. त्याबद्दल सुरगाणा पोलीस स्टेशन येथे तक्रार दाखल केलेली आहे. आरोपीवर कलम तीनशे सात गुन्हा दाखल केलेला आहे, परंतु सदर आरोपीला अटक न करता तो आरोपी वावरपाडा परिसरामध्ये बिनधास्त फिरत आहे. सुरगाणा पोलीस स्टेशनचे कर्मचारी त्यांना जाणून बुजून अटक करत नाहीत. त्यांना अटकपूर्व जामीन मिळावा यासाठी आरोपीस पकडण्यास टाळाटाळ करीत आहे. घटना घडवून जवळपास वीस दिवस उलटले गेले आहेत, तरीही सदर आरोपींवर कायदेशीर कारवाई करावी यासाठी वावरपाडा ग्रामस्थ यांनी सुरगाणा पोलीस स्टेशन येथे दिनांक तीस मार्च दोन हजार चोवीस रोजीपासून साखळी उपोषण सुरू केले आहे. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
नमस्कार, आपण आता सुरगाणा तालुका येथील पोलीस स्टेशनजवळ आहोत. तरी हे सुरगाणा तालुक्यातील किसान सभेचे ग्रामस्थ आज समजायची आचारसंहिता लागू असताना यांनी हे कोणत्या कारणासाठी नेमकं उपोषण धरलेलं आहे ते आपण पुंडलिक चौधरी यांना सविस्तर विचारू.
आम्ही ह्या कारणासाठी उपोषण केलेलं आहे. दहा तारखेला रविवारी पक्षाचे तालुका सदस्य आणि जिल्हा सदस्य कॉम्रेड लक्ष्मण चौधरी हे अलंगूनहून मीटिंग उरकून घरी येत असताना त्याच्यावरती अमानुष्य हल्ला झाला आणि त्या हल्ल्यामध्ये त्याचा पाय मोडला गेला आणि गंभीररित्या जखमी झाले. त्या अनुषंगाने आम्ही एफ आय आर दाखल केली. एफ आय आर दाखल करून वीस दिवस उलटून गेले, तरीसुद्धा पोलिसांनी, पी आयनी कोणत्याही सुरगाणा पोलीस स्टेशननी कोणत्याही प्रकारची दखल घेतलेली नाही. त्या अनुषंगाने आम्ही आज उपोषणाला, साखळी उपोषणाला सुरुवात करत आहे.
सोबत आता अ, जगन गावित हे ह्याच उपोषणाचे कार्यकर्ते आहेत. आपण त्यांना विचारतो, तुम्हाला ह्या कायद्यावर विश्वास नाही का किंवा ह्या पोलीस स्टेशनवरती विश्वास नाही?
तसं तर म्हणता येईल अ, विश्वास तर नाही ठेव ठेवता येणार, कारण की आत्तापर्यंत एफ आय आर नोंदवून वीस ते बावीस दिवस झाले, तीनशे सात गुन्हा हा दाखल केलेला आहे, तरी पण आरोपी मोकळा फिरवायला त्याला का आत्तापर्यंत पोलीस प्रशासनाने काय अटक केलेले नाही. म्हणून स्पष्ट आम- आम्हाला म्हणता येईल आज आजपासून आम्हाला ह्या कायद्यावर विश्वास नाही ठेवता येणार असं स्पष्टपणे म्हणतो येईल.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.